बरं ती जाऊ दे कोमल, तुझा ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच ना.
माझ्या संग कर की.
केलं असते रे, पण तू लईच काळायस.
मुख्यमंत्री मामा नमस्कार म्हणलं माय, तर टरबूज घ्यायचे म्हणलं माय, आमच्या मुलीला पैसे का पाठवून देता माय, लय वाट बघतो माय, लाडक्या बहिणीला तेवढं पैसे पाठवून द्या म्हणलं माय, का पैसे पाठवतो म्हणलं माय.
मामी, समजा तुमच्याकडे 20 कोंबड्या आहेत, त्यातले तुम्ही मला 10 दिल्या तर तुमच्याकडे किती राहिल्या सांगा बरं.
20 राहिले आणि त्यात काय विचारायचंय?
कस काय 20?
10 कोंबड्या काय, मी तुम्हाला एक कोंबडी सुद्धा देणार नाही. कोंबडी तर लांबच राहिली, कोंबडीचं अंड सुद्धा देणार नाही. एवढा असतो काय हलकटपणा, निघा हितलं.
अगं काय ग सुनी, दिवसभर नुसता फोन चालवत राहतेस.
आता तुम्हीच नीट विचार करा, मी फोन चालवू का तोंड?
वहिनी, मी लग्न केलं तर माझ्या पसंतीच्या मुलीसोबतच करणार, नाही लग्नच करणार नाही.
ओ भाऊजी, हे सगळं मला कशाला सांगायलाय? तुमच्यात हिंमत असेल तर तुमच्या दादाला जाऊन सांगा.
सांगतो की काय घाबरतो वाटलं काय?
अहो हे बघा काय लिहिलंय, बायका नवऱ्यापेक्षा जास्त खुश असतात.
होय की, त्यांना कुठं बायको असते.
आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
कोरोना बघितलं, कुंभमेळा बघितलं, भारत पाकिस्तानचं युद्ध पण बघितलं. भावा आता फक्त तुझं लग्न बघायचं बाकी आहे.
बाबा, मला हे पोरगी लय आवडते आहे आणि माझं हिच्यावर प्रेम आहे आणि मी हिच्यासोबतच लग्न करणार आहे.
ही पोरगी पण तुला पसंत करते काय?
करते की, हिने पण मला पसंत करते की, करतेच नाही. आणि हिचं सुद्धा माझ्यावर जीवापाड प्रेम आहे.
ज्या मुलीची पसंत असली बेकार आहे त्या मुलीला मी माझ्या घरची सून अजिबात करणार नाही.
ए मूर्ख बिनडोक्याची बेअक्कल बाई.
ए दारुड्या बेवड्या पिंडक्या.
अगं मी काय सकाळी नीट होईन, पण तुझं काय?
हा, ओके ओके, एक मिनिट हा. अहो, सासू यायला लागली, तुम्हाला काही मागवायचंय का?
हा, मग मागवायचे ना, मागव मटन, चिकन, अंडे, झिंगे, बोंबील, 2-4 किलो सफरचंद, केळ, त्याच्यानंतर आपला गोड तेलचा डबा मोठा, हेवळा मोठा, पटकून या बरं म्हणा घेऊन.
हा सासूबाई, ऐकलं का तुमच्या मुलाची फरमाईश? या मग तेवढं घेऊन येताना. हो, ठेवू का?
माझ्या आहे का तुझ्या यायला लागली?
तुमच्याच मातोश्री यायला लागल्या ताई.
पुरीने तर बार लाजा सोडल्या. आक व्हॉट्सअप पुरीने लावून धरलंय. नदवीत घाली ती, लिपस्टिक लावी ती, इथल्या फट्टी चमकी भरी ती, हिंदी गाण्याचं कडवं लावी ती.
कॉल करणार म्हणजे माझा नंबर तुझ्याकडे जाणार. मग तू काय करणार? रात्री हळूच हॅलो म्हणून मेसेज करणार, जेवलास का म्हणणार, झोपलास का म्हणणार. मग तुझं माझ्यावर प्रेम होणार, मग मला तुझ्यावर प्रेम होणार, मग तुझ्यावर पैसे उधळणार, मग मी कर्जबाजारी होणार. वा ग शानी, हँडसम पोरग बघितली की आली नंबर मागायला. हेड.
ए वाकट्या तोंडाच्या भामट्या, चल निघ. ओ, आज मी जेवण बनवणार नाही.
का?
माझं मन करणार गेले.
मनाचा आणि हाताचा का संबंध आहे?
वड बाळा रे. मोठं सारं कर. उद्या सकाळी.
मी पण करणार तसं. मोठं झाल्यावर बाहेर कुठंच फिरणार नाही. बिलकुल
बाहेर खुर्चीवर बसून येणार.
आणि परत त्याच्यावर असं बोलणार आणि तिकडं पालवणार आणि ती पण पालवणार.
काय खातो?
तीन मुलं खायचं त्यातलं गोड आणि पापड आणि पापड.
पापड आणि झापड दोन्ही सोबत.
आणि पापड आणि पापड खायचं.